नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण बागुल, सुरगाणा अपडेट news मध्ये आपलं स्वागत आहे. तर एक महत्त्वाची बातमी, चिराई घाटात खड्ड्यांमुळे वाहनांचा खडतर प्रवास. सुरगाणा तालुक्यातील चिराई घाटात मोठमोठे खड्डे पडले आहे. साधारणतः चार ते पाच किलोमीटर असलेला चिराई घाट वणी, दिंडोरी व नाशिकसह कळवण, देवळा, मालेगावकडे जाण्यासाठी एकमेव व अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे. त्यातच तालुक्यातील नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासाठी गुजरातमधील पर्यटक आणि सप्तशृंगीसह साईबाबाचे भक्त याच घाटातून प्रवास करतात. कार्यालयीन आणि व्यावसायिकदृष्ट्या हा मार्ग अत्यंत महत्त्वाचा आहे. गेल्या चार पाच वर्षापासून राज्याच्या आणि केंद्राच्या लोकप्रतिनिधींनी या रस्त्याच्या विकासाकडे पाठ फिरवली आहे. गेल्या अनेक वर्षापासून बोरगाव ते गुजरात सीमेपर्यंतचा काही भाग वगळता या रस्त्यात खड्ड्याचे साम्राज्य पसरले आहे. चिराई घाटात तर पूर्ण खड्ड्यांचे जाळे पसरले आहे. या ख घाटात अनेक दुचाकीस्वारांचे अपघात झाले आहेत. अपघातात परिसरातील अनेकांचा जीव गमवावा लागला आहे. बऱ्याच वेळा नाशिककडे जाताना चारचाकी वाहनांनाही अपघात होऊन अपंगत्वाबरोबरच अनेकांना जीवही गमवावा लागलेला आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी आरोग्य उपचारासाठी जाताना गरोदर मातांना जीव गमवावा लागला आहे. तालुक्यातील अनेक रस्त्यावर पाच सात फुटांवर मोठमोठे खड्डे पडले आहे. प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर त्रास होतो. बालवाडीपासून शाळा महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांना त्रास होतो. लोकप्रतिनिधींनी रस्त्यावरील खड्ड्यांकडे दुर्लक्ष केल्याने तालुक्यात संताप व्यक्त केला जात आहे. विद्यमान आमदार आणि माजी खासदारांनी मतदारसंघात वाऱ्यावर सोडला होता. जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले होते. आता नवनिर्वाचित खासदार या खड्ड्यांकडे लक्ष देतील का, अशी जोरदार चर्चा सुरू आहे.